Chandrapur शहरालगतच्या पायली गावातील ग्रामस्थांनी आजपासून गट ग्रामपंचायत पायली भटाळी कार्यालयापुढे धरणे आंदोलन सुरू केले आहे. पायली हे गाव वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेडच्या कोळसा खाणीमुळे बाधित झाले आहे. गावाचे पुनर्वसन होणार आहे, मात्र या गावात नागरिकांनी केलेल्या 111 जमीन रजिस्ट्री ग्राम सचिवांनी रोखून धरले आहेत. या संदर्भात शासन दरबारी कित्येक बैठका झाल्या, मात्र ग्राम सचिवांनी अधिकाऱ्यांना दिशाभूल करणारी माहिती पुरविली. त्यामुळेच हा प्रश्न रखडला असून तातडीने 111 जमीन रजिस्ट्रीचे प्रकरणी फेरफार करून निकाली काढावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
पायली गावचा रहिवासी सागर श्रावण कातकर. मागील काही दिवसापासून पायली गावातील प्रलंबित फेरफार ही मागणी वारंवार सतत आम्ही ग्रामपंचायत कार्यालयाला निवेदन देऊन सचिव महोदयांना विनंती करून करून त्रासलो आहोत आणि ते करत असताना त्यांनी आम्हाला कुठंतरी उत्तरं देण्यास टाळाटाळ केली आणि आजपर्यंत एक वर्षानंतर आम्हाला समजा या परिस्थितीशी सामना करावा लागत असेल तर याला सर्वस्वी जबाबदार हे ग्रामसेवक आणि इथलं ग्रामपंचायत प्रशासन आहे. आमची मागणी आहे की आम्ही ज्या रजिस्टर केल्या आहे टोटल 111 रजिस्टर आमच्या फेरफार झाल्या पाहिजे, हीच आमची ठाम मागणी आहे आणि आम्ही त्या मागणीवर ठाम आहोत आणि ते आमचं जोपर्यंत आमच्या फेरफार होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
शेतकऱ्यांच्या ह्या मागण्या आहे. मौजा पायली हे गाव WCLच्या पुनर्वसित गावांमध्ये आलेलं आहे. एक वर्षापूर्वी ह्या गावातील नागरिकांनी काही जवळपास 111 रजिस्ट्र्या झालेल्या आहे. त्या रजिस्ट्र्या देखील नियमानुसार झाल्या आहे, मुद्रांक शुल्क भरून झालेलं आहे आणि त्या दिवसापासून या 111 जे रजिस्ट्री धारक आहे त्यांनी ग्रामपंचायतमध्ये अर्ज केलेला आहे की आमच्या या संपत्तीवर फेरफार करून आमचे नावं चढवण्यात यावे. तेव्हापासून या ग्रामपंचायतचे सचिव या सर्व गावकऱ्यांच्या मागणीला केराची टोपली दाखवत आहे, टाळाटाळ करीत आहे. एकीकडे या प्रश्नासंदर्भात या गावकऱ्यांनी, या रजिस्ट्रीधारकांनी पत्रव्यवहार करून आदरणीय या क्षेत्राचे उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे बैठक झाली होती. त्या बैठकीचे इतिवृत्तसुद्धा माझ्या हातात आहे. त्या बैठकीत आदरणीय उपविभागीय अधिकारी संजय पवार हे स्वतः उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये या क्षेत्राचे जे सचिव आहे, ज्यांनी ह्या रजिस्ट्रीचे फेरफार करायला पाहिजे, त्यांनी खोटी व दिशाभूल करणारी माहिती देऊन तिथे असं सांगितलं की या रजिस्ट्रीधारकांचे आम्ही फेरफार घेतले आहे आणि तसं ते मिनिट्समध्ये सुद्धा आलेले आहे. मात्र अजूनही या कोणत्याही रजिस्ट्रीधारकांचे कोणतेही फेरफार अजून या ग्रामपंचायतच्या माध्यमातून झालेले नाही. एकीकडे या रजिस्ट्रीधारकांवर अन्याय करण्याचा प्रयत्न करत आहे, एकीकडे गावात जाऊन रक्तचे नातेसंबंधातले लोक किंवा बाहेरचे लोक असा मुद्दा उपस्थित करून गावातल्या गावात झगडा लावण्याचं काम या सचिवातर्फे होत आहे, असा सुद्धा या गावातील नागरिकांचा आरोप आहे. आज अमृत महोत्सव म्हणून 2 दिवसांनी साजरा होत असताना याच जिथं झेंडावंदन होत आहे त्याच्याच बाजूला अवघ्या 5 मिनिटात 5 फुटाच्या अंतरावर गावातील महिला व युवकांना इथं आंदोलन करावं लागत आहे. ही शोकांतिका आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी म्हणून मी यांची समस्या ऐकण्याच्या करिता आणि सोडवण्याच्या मानसिकतेतनं इथं आलो आहे. परंतु या सचिवांना आजही इथं आंदोलन होत असताना त्यांनी काहीतरी बैठकीचा बहाणा सांगून इथं उपस्थित नाही आहे. त्यांच्या या कृत्याचा निषेध म्हणून आम्ही इथं सगळे आलो आहे. आणि यानंतरही जर ह्या सचिवांकडून यांच्या मागणीच्या संदर्भात जे काही नियमानुसार निराकरण करण्यात आले नाही तर निश्चितच आम्ही यांचीसुद्धा तक्रार वरिष्ठांकडे करू व हा प्रश्न सोडवण्याच्याकरता सातत्याने प्रयत्न करू.